नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणपतीच्या नैवेद्यासाठी बनवलेली पारंपरिक मेथीची भाजी. कांदा आणि लसूणचा वापर न करता मिक्सरशिवाय खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि जिरे कुटून पारंपरिक पद्धतीने गणपतीला नैवेद्य दाखविण्यासाठी ही भाजी बनविली आहे. गणपतीच्या दिवशी मेथीची भाजी सहसा मिळत नाही आणि मिळाली तर ती खूप महाग मिळते. छोटीशी जुडीसुद्धा पन्नास साठ रुपयाची असते. मेथीच्या मागचा भाग जो आहे तो मी कापून घेते. ज्यांच्याकडे गणपती बसतो त्यांना चांगलेच माहीत असेल. थोडी का होईना मेथीची भाजी मिळाली नैवेद्य दाखविण्यासाठी गणपतीला तरी पुरेसी आहे. मेथीची भाजी मी देठासह निवडून घेत आहे. देठ कोवळी आहे म्हणून मी लांब देठासह भाजी घेणार. देठ जर कवळी नसेल थोडासा देठ घेऊन पानं तोडून घ्यायची. मेथीची भाजी देठासह मी पूर्णपणे निवडून घेतली. आता याला स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने तरी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे जी काय माती असेल, कचरा असेल तो निघून जातो. आता मेथीची भाजी कापताना पहिला थोडासा भाग कापून घ्यायचा आणि टाकून द्यायचा तो, आणि एकदम अशा प्रकारे भाजी बारीक चिरून घ्यायची. पूर्ण जुडी नाही घ्यायची. भाजी बारीक करताना दोन भाग करून भाजी बारीक चिरून घ्यायची. अशा प्रकारे छान बारीक चिरून घ्यायची भाजी. आता याला बाजूला ठेवून देऊया. खलबत्त्यामध्ये मी सात आठ हिरव्या मिरच्या तुकडे करून घालत आहे, म्हणजे कुटायला सोपे जाते. आता याच्यामध्ये मी दोन टीस्पून जिरे घालून घेणार आहे. मिरची कुटताना ठसका लागायला नको म्हणून मीठ घालून घ्यायचे लगेच. कुटायच्या आधी खलबत्त्याखाली जाड कपडा ठेवायचा, नंतर कुटून घ्यायचे. मिरची कुटताना मध्ये मध्ये असे गोल गोल फिरून घ्यायचे, म्हणजे मिरची खालची वरती येते आणि व्यवस्थित कुटता येते. चला आता खलबत्त्यातली मिरची कुटून झाली. दांडा चांगला स्वच्छ पुसून घ्यायचा. जी काही मिरची रा लागली असेल दांड्याला ती पुसून घ्यायची व्यवस्थित. तुम्हाला मी चमच्याने दाखवते मिरची कशी छान ठेचून झाली आहे. दगडावर ठेचून घेतल्यामुळे त्या भाजीची चव काय असेल सांगायलाच नको. पूर्वीच्या काळी कुठे मिक्सर होते, खलबत्त्यामध्ये कुटून किंवा पाट्यावरती वाटूनच घ्यायचे.
कढई गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मोठी करून दीड पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले, गॅसची फ्लेम कमी करून भाजी घालून घ्यायची. भाजी घालून घेतल्यानंतर सुरुवातीला भाजी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. एक ते दोन सेकंद भाजी पूर्णपणे व्यवस्थित परतून घेतल्यावरती कुटून घेतलेली मिरची घालून घ्यायची. सर्व मिरची घालून घ्यायची आहे. कढईमध्ये बघा, मी सुरुवातीला भाजी घातली, नंतर मिरची घातली. कोणी कोणी हिरवी मिरची पहिली घालतात, तेलामध्ये परतून घेतात, नंतर भाजी घालतात. वरतून मिरची घालून तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा, चवीमध्ये फरक पडतो, खूप भाजी छान लागते. भाजीला बघा स्वतःचे पाणी सुटले. ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिट याच्यावरती झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा. तीन चमचे शेंगदाणे घेऊन भाजून त्याची टरफले काढून घ्यायची. नंतर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहेत. शेंगदाणे मी मिक्सर जारमध्ये घालून सुद्धा वाटले असते, परंतु मला गणपती बाप्पासाठी नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून मी खलबत्त्यातच शेंगदाणे कुटून घेते. मस्त शेंगदाणे असे खलबत्त्यात कुटून झाले. दोन मिनिटानंतर झाकण काढून बघायचे आणि भाजी पुन्हा एकदा खालीवर करून चांगली परतून घ्यायची. भाजीतले पाणी पूर्णपणे आटून गेले. आता याच्यामध्ये कुटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. भाजी शिजली की नाही कधी पण देठ चेक करायचे. देठ शिजले की भाजी शिजली म्हणून समजायची. देठ अगदी मऊसूत शिजून झाला आहे. भाजी पूर्णपणे छान शिजवून झाली. भाजीमध्ये शेंगदाणे घालायचे असतील तर ऑप्शन आहे किंवा अशी भाजीसुद्धा नैवेद्यासाठी दाखविता येते. चला आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेतल्यानंतर भाजी पुन्हा एकदा खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायची. आता गॅस बंद करून टाकूया. अशी ही पारंपरिक सात्विक प्रकारची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान पारंपरिक रेसिपीबरोबर.